राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुनी पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता, मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. इथे इथे जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमींना माझा मानाचा मुजरा. मी शिवशाही अकॅडमी येथील इतिहास सहावीची विद्यार्थिनी कुमारी आराध्या शिंदे मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. प्रदीप चंद्रलेखे व वदिष्ण विष्णुवंदिता शहाशूर शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. राजलय मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीत जोर नाही, शौर्याला तोर नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे क्षेत्र म्हणजेच आभाळा समान, जो त्या सूर्याची शान सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता नारा स्वाभिमान, काहीच आहे सह्याद्रीच ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवराज्याचा पहिला स्थान, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उद्यास आलं, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज. राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई साहेब परमुगलामध्ये राहून स्वराज्य संकल्पक्ष शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी येते, अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी पित्याने निर्माण केला तर स्वराज्याचं रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलं स्वराज्य दहा पटीनं वाढवलं, असे ते शंभूराजे. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून भलता विसरता येत नाही. आणि आजचा एक असाच एक क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्या एक दिवशी एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सर्व चौघडे वाजू लागली, एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कणात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, की शंभू राजा आठवले की डोळ्यातून अश्रू आपोआप गळतात. अरे जिथे पडती पाऊल आमची, त्या शिष इतिहासाच्या वाटा वाकत तर नाही, पण मोडणारही नाही मराठा. मराठा नेमकं म्हणायचं तरी कुणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मराठा म्हणजे म्हणायचं तरी कुणाला? मरेल पण शेवटपर्यंत हटणार नाही तोच खरा मराठा, तर ते कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या. आज आम्ही या ठिकाणी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का व कशी साजरी करावी हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. जयंत्या सर्वांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार आहेत का मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी जगली, रयतेसाठी जगली, त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाबाईच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, त्या गुलामीच्या काळात जिजाबाईंच्या पोटी शिवराय जन्मले आणि स्वराज्य तारे झाले. अठरा पगड जातीचे मावळे सोबतीला घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, यसाजी, संताजी, धनाजी, जिमावा या या त्या संच मावळ्यांनी आणि शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे उद्दिष्ट होते. आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? आजकाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात लिहून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका तर आपल्यामधल्या दुर्गुणांची बाळगा. आपल्यामध्ये जे काय दुर्गुण असतील ते काढून टाकलेच पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजकालच्या पिढीने काय आदर्श घेतला हो त्यांचा? आजकालची भूतांश पोरं रात्री पार्ट्या करायच्या, बारा वाजेपर्यंत फिरायचं, असं शिवरायांनी कधीच केलं नव्हतं. शिवरायांनी अत्यंत गडकिल्ले जिंकले, लढाया जिंकल्या म्हणून ते युगयुक्त झाले असे नाही, तर त्यांनी या देशात सरंजामशाहीवर टोप टाकली. सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? त्या क्रूर काळात जिथे अत्याचाराचा डोंगर, स्त्रियांना ओबडण्याचा साक्षात शहर, प्रजा कोणाच्या गतीत नव्हती, माणसं म्हणजे उद्याकालची गाढ होती आणि अशा या क्रूर काळात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज साडेतीनशे वर्ष झाली तरी या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवरायांची गरज आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. असं वाटते भल्या सुका सकाळी उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या काळजातून राजाला साथ घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगावं, विचारावं, राज कशी उचलली बलधार तलवार, राज कशी उचलली बलधार तलवार. आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलताना हात लटलट कापतो. राज तुम्ही स्वराज्य वेडे होते, राज्य वेडे होते, आज हा तुमचा मावळा साधी पाण्याची थान जशी बेरने भागवतो. राज काय परिस्थिती महाराष्ट्राची झाली आहे बघा, या पर-, महाराष्ट्राची परिस्थिती काय झालेली आहे. राज कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊ महासाहेबांची आय. राज आज हा तुमचा मावळा म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतो चौकोन, चौकोनातले जाता दोन, उरलेल्यांना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. राज रायगडच्या भिंतीतून दारूंचा वास येतोय, एकतीस डिसेंबरला कसा नशे झेलतोय राजा बघा. महाराज महाराज तुम्ही रायगडावर उभारली शिवरायाची गुढी, महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवरायाची गडी गुढी. तुम्ही जात नसता तर सडली असती हिंदूंची मडी, तुम्ही जात नसता तर सडली असती हिंदूंची मडी. तुम्हामुळं पाहतो आम्ही देवाराचे कळस, तुम्ही जर नसता तर दिसली नसती अंगणात तुळस, तुम्ही जर नसता तर दिसली नसती अंगणात तुळस. शिवरायांनी संस्कार जिजाऊंवर, जिजाऊंनी संस्कार शिवरायांवर केले, तशी आमची माय लेकरांवर करत नसे. म्हणून मन तोडलं कर आत्महत्या, पेपर अवघड गेला कर आत्महत्या, प्रेशर आला कर आत्महत्या, कर्ज झालं कर आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला कर आत्महत्या, बायकोनी छेडलं कर आत्महत्या. अहो झालं तरी काय आत्महत्या करायला? छत्रपती शिवराय शिवरायांवर एवढी संकट आली तरी त्यांच्या मनात विचारही आला नाही आत्महत्या करायचा. शिवरायांवर अनेक संकट आली, त्या संकटातून मार्ग काढला, वाटा सोडला, म्हणून हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. अनेक दरबाराची शान हे मित्रांनो, अनेक दरबाराची शान ही नाचगाण्याची असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात कधीच नाचगाणी झाली नाही, कारण माझ्या राजांनी माता भगिनींना दर्जा दिला गेलता. म्हणूनच तर म्हणतात ना, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणतात ना, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. आतापर्यंत मी एवढंच सांगत आली आणि आताही सांगणार आहे, शिवरायांचं नाव जर हातावर कोरायचं असलं तर त्या हाताने कुठलं अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. शिवरायांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असलं तर वर्तन चुकीचं राहणार नाही याची काळजी घ्या. शिवरायांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असतील तर त्या बोटाने कुणाचा द्वेष होणार नाही याची काळजी घ्या. आणि शिवरायांचं शर्ट जर अंगात घालायचं असलं तर कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि शिवरायांचं नाव जर तोंडात घ्यायचं असलं तर कुठला व्यसनी पदार्थ तोंडात राहणार नाही याची काळजी घ्या. जाता जाता एवढेच म्हणेल आणि तुम्ही पण माझ्यासोबत म्हणा, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.